नमस्कार सर्वांना, Prashmant Recipes And Much more या आपल्या चॅनलवरती मी रेश्मा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळणारी जी वांग बटाटा ग्रेव्ही भाजी असते तर ती कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर त्यासाठी दोन मोठे वांगे मी असे मोठ्या त्याच्या फोडी कट करून घेतलेल्या आहेत, एक बटाटा घेतलेला आहे आणि यासाठी लागणारं जे काही मसाला आहे तर तो काय ते बघूयात. दोन मोठे चमचे भरून इथं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, सात आठ कढीपत्ता, कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर. तर याचं वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. फोडणीला कढीपत्ता वेगळा टाकण्यापेक्षा मी वाटणामध्येच टाकून घेते, म्हणजे तो खाल्ला जातो, कारण कढीपत्ता आपल्या डोळ्याच्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे. तर त्यासाठी वाटणामध्येच मी हा कढीपत्ता घालून घेते आणि हे बारीक करून घेते. आता कढईमध्ये एका तेल गरम करायला ठेवलेलं आहे. दोन मोठे चमचे भरून मी इथं तेल घातलेलं आहे. या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं आणि त्याच्यामध्ये तेल चांगलं तापल्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की मग त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपण जिरे घालून घेतो. जिरे चांगले फुलले की आपण जे काही वाटण केलेलं आहे तर ते वाटण घालून घ्यायचं आहे. वाटणाला काही वेगळं असं भरपूर काही तामझाम करण्याची गरज नाही आहे. अगदी थोड्या साहित्यामध्येही भाजी बनवून तयार होते, बनवायलासुद्धा सोपी आहे. आणि आपल्या महाराष्ट्रीयन घरामध्ये वांग बटाटा रस्सा भाजी आठवड्यातून एकदा दोनदा तर बनतेच बनते. त्याच्यामुळं काही वेळा असं वेगळ्या पद्धतीनं जर का भाजी केली तर सगळेच नक्कीच आवडीनं खातील. त्याच्यामध्ये पाव चमचा हिंगसुद्धा मी घातलेला आहे आणि तो हिंग तेलामध्ये परतल्यानंतर मग आता मी बटाटा ॲड केला आहे आणि बटाटा थोडासा म म्हणजे शिजवून घ्यायचा आहे अगोदर आपल्याला. त्याच्यामध्ये काही पाणी नाही घालायचं, असंच वाफेवरती तो थोडासा शिजवून घ्यायचा आहे, कारण बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो. आणि थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे. त्याचबरोबर आपण घेतलेले जे मसाले मसालेच मसाले म्हणजे काय तर काळं तिखट एक चमचा घेतलेला आहे, पाव चमचा आपलं लाल मिरची पावडर घेतलेली आहे रंगासाठी, थोडीशी हळद वापरलेली आहे पाव चमचा आणि दोन मोठे चमचे भरून इथं मी धण्याची पूड घातलेली आहे. आता तुम्हाला जर का रस्सा करायचा असेल तर ह्याच्यामध्ये पाणी तुम्ही जास्तीचं ॲड करू शकता, पण आपण इथं ग्रेव्ही भाजी बनवतो त्याच्यामुळं मी थोडीच धन्याची पावडर वापरलेली आहे. धन्याची पावडर जर तुम्हाला रस्सा करायचा आहे तर धन्याची पावडर आणखी एक चमचा टाका, म्हणजे काय होतं की आपला जो रस्सा आहे तर तो मिळून येण्यासाठी मदत होते. तर बटाटा छान आपला इथं त्याला वाफ देऊन घेतलेली आहे, थोडासा मऊसर होण्यासाठी मदत होते. आणि मग आपण आपल्या ज्या वांग्याच्या फोडी आहेत तर त्या वांग्याच्या फोडी याच्यामध्ये मी ॲड करून घेते.
आणि ह्या ह्या वांग्याच्या फोडीसुद्धा आपल्याला या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायच्या आहेत. आणि अगोदर आपण थोडंसं मीठ घातलेलंच आहे, त्याच्यामुळं त्या बेतानंच आणखी थोडंसं मीठ मी यामध्ये घालते. आणि ही भाजी बनवत असताना जे आपण पाणी वापरणार आहोत तर ते क चांगलं कडक गरम पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर मीठ घालून घेतले बघा आणि हे चांगलं आणखी एकदा परतून घेऊयात. आणि आता याच्यामध्ये मी कडक पाणी घालते, एक साधारणतः अर्धा कप मी पाणी इथं घातलं आहे, कारण आपण ग्रेव्ही करतोय, जास्त आपल्याला पातळ नाही करायचं आहे. आणि ह्याला छान आता आपल्याला हे वांगं शिजेपर्यंत चांगली उकळी काढून घ्यायची आहे. वांगं पण पटकन शिजतं, जास्त वेळ लागत नाही. आणि बघू शकताय तुम्ही किती छान असा त्याला कट आलेला आहे आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसते, म्हणजे पाहिल्यावरच असं वाटतं की खावंसं. आणि इथं बटाटा चेक करूयात तर बटाटासुद्धा छान मऊसूत असा आपला शिजलेला आहे. तर या ठिकाणी अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये आपली ही भाजी बनवून तयार होते. कमी साहित्यात झटपट अगदी गडबडीच्या वेळेमध्ये तुम्ही ही भाजी बनवू शकता. डब्यासाठी एक चांगला ऑप्शन आहे. तर तुम्हीसुद्धा ही भाजी या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसह आपण नंतर भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.